प्रारंभ म्हणजे काय पूर्वजन्मी केलेली कर्मे जी या जन्मी फळरूपाने प्राप्त होतात त्यालाच प्रारंभ असे म्हणतात बरे वाईट दोन्ही प्रकारची कर्माचे फळ या जन्मात मिळत असते त्यामुळे जीव सुख दुःख भोगत असतो सगळं व्यवस्थित चाललेलं असतानाच अचानक काहीतरी वाईट घडले यालाच प्रारंभ म्हणतात अचानक धन लाभ होऊन श्रीमंत होणे हे सुद्धा प्रारंभाचे लक्षणच आहे पूर्वजन्मी उत्तम काम करणाऱ्यास उत्तम फळ प्राप्त होते अधर्मकर्मे करणाऱ्यास वाईट फळ प्राप्ती होते प्रारंभाशिवाय फळ प्राप्ती होत नाही धावपळ मेहनत करून जर फळ प्राप्ती होत असती तर रस्त्याच्या कळेला दगड फोडणारे सगळ्यात जास्त मेहनत करतात पुरुषार्थसुद्धा प्रारंभाला मदत करत असतो योग वैशिष्ट्याप्रमाणे श्रीरामाने सर्वात सोप्या शब्दात सांगितले आहे जे काही न करता मिळतं आणि कितीही प्रयत्नाने मिळू शकत नाही याला प्रारब्ध म्हणतात मनुष्य त्याच्या आयुष्यात असख्य कर्म करतो त्या सर्व कर्माचे परिणाम हळूहळू साठत जातात ज्याप्रमाणे दरमहा ठराविक रक्कम बँकेत भरल्यास ती आपल्या खात्यात जमा होत राहते व खात्याचा बॅलेन्स वाढत जातो अगदी तसेच मनुष्याने केलेली कर्मे हळूहळू साठत जातात कर्मफलाच्या खात्यातील या बॅलेन्सला संचित असे म्हणतात मनुष्य जसजसे कर्म करत जातो तसतसे त्या कर्मफलाचे रूपांतर संचितात होत जाते व त्याचा बॅलेन्स वाढत जातो भारतीय तत्त्वविचारानुसार या संचितात मनुष्याची जन्मजन्मची कर्म साठलेली असतात संचिताचे भोग एकदम भोगणे शक्य नसते यातील काही भोग आनंददायी तर काही दुःखद असतात त्यामुळे कर्मफलाचे हे भोग मनुष्यास क्रमाक्रमाने भोगावे लागतात संचितापैकी ज्या कर्माचे भोग भोगण्यास प्रारंभ होतो त्यास प्रारब्ध असे म्हणतात संचित म्हणजे कर्मफलाचा था। महासागर आहे तर प्रारब्ध म्हणजे किनाऱ्यावर येणाऱ्या लाटा अथांग सागरातील जे पाणी प्रवाह होऊन किनाऱ्यावर प्रकट होत त्याला आपण लाटा म्हणतो त्याप्रमाणे संचितातील असंख्य कर्मफलांपैकी जी फले भोगण्यासाठी प्रकट होतात त्यास प्रारब्ध म्हणतात कर्माचे काही परिणाम असे असतात की ते भोगावे लागतात त्यास क्रियमया क्रियमाण असे म्हणतात उदाहरणार्थ तापलेल्या तव्याला हात लावल्यास हात भासतो केलेल्या कर्माचे फल तिथल्या तिथेच भोगावे लागते हे झाले क्रियमाण यासोबतच संचिताच्या पेढीतील या कर्मफलाचे भोग प्रारंभ होऊन मनुष्य वर्तमानकाळी भोगत असतो त्याचाही समावेश क्रियमानात होतो संचित म्हणजे महासागर प्रारंभ म्हणजे लाटा व क्रिय क्रियमाण म्हणजे किनाऱ्यावर उभ्या असणाऱ्या मनुष्याच्या पायाला त्या क्षणी स्पर्श करणारे लाटांचे पाणी थोडक्यात संचित म्हणजे कर्माचा भूतकाळ कर। प्रारब्ध म्हणजे वर्तमान काळ तर क्रियमाण म्हणजे चालू वर्तमान काळ वाचा एक वृद्ध ग्रहस्थाचा प्रश्न प्रारब्ध म्हणजे काय कर। कर्तव्य कर्माचे फळ विपरीत का मिळते अतिवृद्ध गृहस्थ डोळ्यात पाणी आणून आपली दुर्दैवी हकीकत महाराजांना सांगू लागले ते म्हणाले महाराज माझी पत्नी माझ्या तरुणपणीस निवर्तली माझे तीन मुलगे त्यावेळी लहान होते लोक लग्नाचा आग्रह करू लागले पण मुलांना सावत्रपणाचा धोका सा नको म्हणून मी पुन्हा लग्न केले नाही मुलांच्या खाण्यापिण्याकडे कपड्यालत्याकडे व शिक्षणाकडे मी स्वतः लक्ष देऊन त्यांना वाढविले आता मुलांचे चा उत्तम चालले आहे पण आता सुना आणि मुले मला म्हणतात तुम्ही निघून जा घराबाहेर चालते वा हुंदका देत ते पुढे म्हणाले महाराज स्वतःच्या सुखाचा पूर्ण त्याग करून मुलाच्या बाबतीत आपले कर्तव्य मी इतके मनापासून केले त्याचे असे विपरीत फळ का मिळावे म्हाताऱ्याची व्यथा ऐकून आजूबाजूंच्या मंडळींनाही वाईट वाटले प्रेमाने जवळ घेऊन महाराज त्यांना म्हणाले अरे रे मुलांनी असे करणे अगदी गैर आहे खरेच ते त्यांच्या हिताचे पण नाही तुम्हाला म्हातारपणी असे वागण्यात ते फार चूक करीत आहे त्यांचे असू द्या पण तुम्ही शेवटी जो प्रश्न विचारला तो मात्र संयुक्तिक नाही असा विचार करा की कर्तव्य म्हणजे काय मी जे करायला पाहिजे त्याचे नाव कर्तव्य आता मी जर ते कर्तव्य करायलाच हवे तर तो म्हणजे दुसरा कसा वागतो याचा संबंध येतोच कुठे म्हणजेच फळाचा संबंध येत नाही कोणत्याही कर्माचे फळ प्रारब्धाप्रमाणेच मिळते म्हणून तुम्ही आपले कर्तव्य चोखपणे केले याचे समाधान वाटू द्या आणि आजची स्थिती आपल्या प्रारब्धानुसार आलेली आहे हे ओळखून त्याबद्दल खंत बाळगू नका सारांश मनाला नामांत गुंतवा आणि आपले कल्याण करून घ्या प्रारंभ म्हणजे कृत कर्माचे फळ हे चांगले व वा वाईट असू शकते सुखाचे भोग आले तर माणसाला काही वाटत नाही पण दुखाचे प्रसंग आले की मनुष्य म्हणतो मी देवाचे एवढे केले मी अमक्या अमक्या सत्पुरुषाचा आहे मग मला असे दुःख का भोगावे लागते मला त्याला हे समजत नाही की हा सर्व आपल्याच कर्माचा परिणाम आहे त्याला देव किंवा संत काय करेल समजा आपल्याला काही पैशांची जरूर आहे आणि आपल्या अगदी जवळच्या नातेवाईक एखाद्या मोठ्या बँकेचा मॅनेजर आहे पण आपल्या स्वतःच्या नावावर बँकेत जर काहीच पैसे जमा नसतील तर तो काही करू शकत नाही फारच झाले तर तो आपल्या स्वतःच्या खिशातून काही पैसे देईल त्याचप्रमाणे आपल्या प्रारंभात जर सुख नसेलच तर ते कुठून मिळणार संत फार तर जरुरीप्रमाणे आपले दुःख स्वतः सोसून आपला दुःखाचा भार हलका करीत इतकेच म्हणून आपल्या प्रारंभाने आलेल्या बऱ्या वाईट गोष्टी देहाने भोगाव्यात आणि मनाने भगवंताचे स्मरण ठेवावे